परी स्पोर्टच्या नावाने आजची टुर्नामेंट ऑर्गनाईज केले, तर काय दोन शब्द ह्या टुर्नामेंटबद्दल आणि किती संघ आहेत ह्या टुर्नामेंटमध्ये?
आपल्या टुर्नामेंटमध्ये 16 संघ आहेत.
आज 16 संघ आहे.
हा, त्याच्यामध्ये आपल्याला 2 संघ काढायचे, फर्स्ट आणि सेकंड.
ओके, फक्त आपले इंटर संगमेश्वर सगळे गाव आहेत.
हो हो, नाही नाही.
हो, शॉट मस्त. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे खेळायला ठाण्याला. आता ठाणा बस स्टॉपवरती आम्ही लाईन लावले, पूर्ण टीम आहे वाडीतली. इकडे मागे सुभाष आहे इकडे. तो आज आहे ना शास्त्रीनगर ह्या मैदानामध्ये मिलिटरी ग्राउंडला मॅच आहेत आमचा. गावच्या टुर्नामेंट आहेत, वाडी मर्यादित एंट्री आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी चाललो आहे खेळायला, जाऊया जरा मजा करू. आज रविवार आहे. बस आली इकडे.
किती नंबर आहे कोणला?
तर हा ठाण्यातला हा मोठा बस डेपो आहे.
कोण येऊ दे ना पाटणं.
हा बघा. चला, बसमध्ये आमचा पहिला नंबर लागलाय आणि मस्त विंडो सीट भेटले.
किती जण आहेत बघा तरी.
तिकीट काढली बाबा.
टोटल किती आहेत बघ ना.
10 जण. चला, बस चालू झालेली आहे. तशी एवढी गर्दी नाही आहे. हे बघा, मोठा मोठा असा बस डेपो आहे ठाण्यातला. सकाळी सकाळचं ठाण्यातलं वातावरण बघा काय छान आहे, मस्त धुकं आलंय. सकाळची वेळ आहे, मस्त वातावरण एक नंबरच वाटतंय. चला, शास्त्रीनगर. हॅलो आवा, अरे वा, इकडेच भेटलास मग. आज पिवळी बस होती, पिवळ्या पिवळ्या बसमधून आलेला आहे पहिलीच बस. आज असं गल्लीतून चाललेलं आहे खेळायला. पण तिकडे मैदान मस्त आहे, असं निसर्गरम्य आहे. वरती घराच्या, हा घरातून वर झाड आलंय ते कोणतं रूमच्या मधूनच आहे. आणि हा ग्राउंड आहे, ह्या ग्राउंडवरती आजची आमची मॅच आहे. आपला पहिला सामना आहे ना रे? उद्घाटन सामना आमचाच आहे. सावका सावकाशी आहे एका एका साकव आहे इथे. साकव पण इकडे मैदानात येण्यासाठी खास बांधलेलं आहे. आणि आमच्या वाडीतली पोरं सगळी. ए या रे पटापट.
पडला की डायरेक्ट खाडीत. आणि सकाळचं वातावरण मस्त वाटतं इकडे, जबरदस्त. असं गावाला कुठेतरी खेळायला आल्यावर फील होतो इकडे. मुंबईच्या ठिकाणी काय एवढी म्हणजे तिकडे पण आहेत ग्राउंड, तिकडे भरपूर क्राऊड भरपूर असतो. इकडे काय नाही, शांतता पूर्ण. हे बघा, चला 8चा टायमिंग आहे, 8 तर वाजलेत बरोबर, पण जरा प्रॅक्टिस करूया कारण अजून तयारी नाही आहे. कसं 8चा टायमिंग दिला ना, 8 8:30 9 पण होतात, कारण भरपूर लांबून लांबून पोरं येतात. तर थोडे संडेचे थोडे गाड्यांचे प्रॉब्लेम असतात, पण जर खेळायला जायचं असेल ना तर सकाळी लवकर उठायचं. आणि रविवारी खास करून जर खेळायला वगैरे जायचं असेल ना तर लवकर जाग येते, झोप लागतच नाही. का काय माहिती नाही, पण तो एक जोश असतो एकदम. <laughs> आणि इकडे डुक्कर बघा, तुम्हाला डुक्कर दाखवतो की हा बघा, आटकीचा आहे रे, आटकीचा आहे. गेला गेला जंगलात गेला, आरामात फिरतोय एकदम. तो बघा पुढे आला, आरामात एकदम फिरतोय. <laughs> उतरला उतरला. सगळीच पोरं आहेत ना इकडे प्रॅक्टिस करतायत, जरा आपण पण प्रॅक्टिस करूया. एक कमेंट होती की गावी ज्या मी व्हिडिओ वगैरे बनवतो ना तर लहान पोरं असतात जास्त व्हिडिओमध्ये, कारण जे शाळा शिकतात ना गावी तीच असतात तिकडे, आणि बाकी सगळे हे मुंबईला असतात. त्यामुळे पोरं मी जेव्हा जातो त्या टायमिंगला मध्येच जर गेलो ना तर ते तीच पोरं मला भेटतात, मग जरा त्यांच्याबरोबर असतो. बाकी हे सगळे मुंबईला आहेत, पोटापाण्यासाठी आलेले आहेत सगळे मुंबईला. कोण शिकतायत कोण कामं करतायत, असं आहे सगळं.
छापा छापा.
टॉस विन झालं ना. तर आजची टुर्नामेंट आहे ना सोलकरवाडीतलं, आपल्या बाजूच्याच गावातले, डिंगणी गावातले सोलकरवाडी मधला प्रवीण सोलकर. तर परी स्पोर्टच्या नावाने आजची टुर्नामेंट ऑर्गनाईज केले. तर काय दोन शब्द ह्या टुर्नामेंटबद्दल, आणि किती संघ आहेत ह्या टुर्नामेंटमध्ये?
आपल्या टुर्नामेंटमध्ये 16 संघ आहेत.
16 संघ आहे.
हा, त्याच्यामध्ये आपल्याला 2 संघ काढायचे, फर्स्ट आणि सेकंड.
फक्त आपले इंटर संगमेश्वर सगळे गाव आहेत?
नाही नाही, बाहेरचे बाहेरचे पण आहेत, वाडी मर्यादित.
वाडी मर्यादितले, अच्छा, बाहेरचे पण आहेत.
हो हो.
ओके, तर
राजापूर साईडच्या वगैरे वाडी मर्यादित टीम आहेत आपल्याकडे.
टुर्नामेंटसाठी शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. आणि पहिलाच ओपनिंगचा राऊंड आमचा आहे.
तुमच्यासाठी मग शुभेच्छा.
Thank you. हा पहिला शॉट क्लोज.
आता चालू करूया आपण का?
हो
टप्प टाक ना.
हो, शॉट मस्त. हे नित्या, तुमच्या वाडीतले ग्रामस्थ आहेत ना?
हा, आमचे अध्यक्ष आहेत वाडीचे.
ओके, पहिला बॉल खेळलेत. चला आता मॅचला स्टार्ट होईल. चला, आज एवढी वाडीतले आमच्या पोरं आहेत, आज खेळायला आले. कुणाल बाय, हाय, कैसा आहे? चला, आणि आम्ही टॉस विन झालोय, सो पहिल्यांदा फिल्डिंग करून घेऊ, चेस करू आज ह्या मैदानामध्ये. आपला ग्राउंड आहे ना, सिमेंट पिच आहे. हे बघा, सिमेंट पिचवरती खेळायचं आहे आणि सिक्स लय लांब आहे. ते बघा, त्या साईडला लाईन आहे ना, भरपूर लांब आहे आणि ह्या मैदानात सिक्स जात नाही. ओ
राईट आला अमित एवढे. बॉल आहे, बॉल आहे, वाईट.
तो धावतच नाही यायचं.
अरे काय धावतो. बॅट्समॅनला माहिती आहे चार. मला कोण दुसरा आहे काय?
स्कोर आला आता.
हा चल, धाव ना, ये धाव ना, धाव ना. चार शॉट.
दोन आले पाहिजे.
आले, वरती गेला बॉल.
धाव ना यार. ए, तीन येत आहेत यार.
सोड सोड, घे, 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 थांब, थांब.
ए, सोडून ठेव, सोडून ठेव.
अरे
ए, सोडून. ए, धाव विशाल, धाव. जोरात धाव यार. नाही वेळा धावतात. धाव, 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 दोन येतात, तीन येतात, तीन आले पाहिजे. ए, धाव तू, ये, राकेश, धाव. ए, सोड, नाही येत, काय धावतो?
रनिंग ठेव, रनिंग.
बाहेर बाहेर बाहेर.
विशाल, तू रनिंग ठेव.
हे सुहासदा. बॅट. वाईट.
हा चल ए, पळ पळ पळ. ए दोन पाहिजे का दोन?
अक्षय धाव अक्षय.
इझी इझी दोन घ्या. हा चल मस्त. ए कोणती कोणती वाडी आहे? वाडीचं नाव काय तुमच्या? करंडेवाडी आणि देवपाट. ओके. त्याला काटा ना. ओके, छापा आला ना. वा वा.
करगोटाला बांधून ठेवू.
करगोड्याला बांध तू. मगाचा कॉईन गेला 10-10 रुपये. आता ही 2 रुपये उडवलेस ना.
हा. ए राख्या.
चला, सोलकरवाडीची मॅच चालू आहे आणि आमची टीम पहिलीच मॅच हारलेली आहे. आम्ही सगळे थांबलो इकडे मॅच बघण्यासाठी. हे बघा चेहरे चेहरे
आमची
चेहरे चेहरे थोडे उतरले, बाकी काय नाही. आम्ही असंच मजा म्हणून टाकलेली होती जरा, बोलले जाऊया टुर्नामेंटला खेळूया, बरं वाटलं जरा. पहिलीच मॅच खेळलेला. सेकंड मॅच चालू आहे सोलकरांची, बघा यांची परी स्पोर्ट्स. 1 बॉल 5 रन, निल्या स्ट्राईकला. एक सिक्स मारला पाहिजे फक्त. ओ शट. ह्या पिचवरती चेस होत नाहीत आणि आमचं डिसिजन चुकलं. आमच्याकडे चान्स होता, म्हणजे आम्ही टॉस जिंकलो होतो. आम्ही पहिली बॅटिंग करून घेतली असती ना तर काहीतरी झालं असतं. आज आम्ही टुर्नामेंटमध्ये राहिलो असतो. ठीक आहे, नेक्स्ट टाईम बघूया. ह्याच पिचवरती नेक्स्ट टाईम आम्हाला यायचं आहे, बघू पुढल्या महिन्यात आहे, तेव्हा डिसिजन घेऊ आम्ही बरोबर.
माझं नाही ऐकलंय बाबा, माझं नाही ऐकलं.
हां, नाराज झाली सगळी पोरा. चला आता काय.
ते पण मारायला गेले नाही फसले.
हां
ते लोक मारायला गेले नाही फसले.
हा तेच होतं.
सेम सीन आपल्यासारखा झाला त्यांचा.
काल मंग्या इकडे या. आजच्या मॅचसाठी लागलेले पंच.
आज फायनलच मारणार आपण.
काय बोलतोस? मला बोलव.
ट्रॉफी नाही आला म्हणून.
कोणती ही? येतो मग संध्याकाळी. आज खेळलास की नाही तू? खेळला नाही तू का रे? उतरवलं नाही? चेस नाही होत रे या पिचवरती. काय बोलतो विराट कोहली कैसा आहे? हात मिळव मला. नाव काय तुझं? सर.
सर्वेश संदेश सोलकर.
हो सोलकर. कितवीला आहेस तू आता?
थर्ड.
थर्डला गेलास? आता शिमग्याला गावाला जाणार की नाही?
नाही, एक्झाम आहे.
नाही एक्झाम आहेत. पालखी नाचवा नाही जाणार काय तर मग पप्पाच जाणार आहे की नाही?
नाही, डायरेक्ट मी मिळणार. हा, पप्पा येणार.
जाणार आहे.
हे काय करताय, थांबताय की? बरोबर एक मॅच बघूया. सोलकरांची मॅच झाली तर त्यांना पण चेस करायचे होते. आता देवपाटातली मॅच चालू होते. हे देवपाटचे आहेत, त्यांनी वाटतं काहीतरी टच जिंकून. ए <laughs> चला चालले गावाला. ए ए कुठे पिरदवणात की डिंगणीत? खाडेवाडीत. हे बघा इकडे मॅच चालू आहेत. चला आम्ही चाललो आता, जातो जरा. आता खेळायला तर आलोच आहे ना इकडे, तर इथे खेळून झालं. आता आम्ही दुसरीकडे जाऊन जरा खेळू. पटणीच्या ग्राउंडला जाऊ, पटणीवर खेळायला. आता आलोच आहे तर जरा प्रॅक्टिस पण करू. चला आहेत रे. हा ए विकास, झाड हलवते बोर. अरे हे बघ किती लागलेत, हे बघ. अरे शपथ, थांब काटे लागतात.
उंची नाही रे पुरत माझी.
अरे हे बघ विकास, काढ काढ. बोर आहेत, मस्त आहे. हे बघा मस्त आहे, गोड आहेत रे. हे भरपूर काढ, मस्त. ते बघ ती, हे त्या कलरची आहेत ना. हे बघ ही, हे बघ ही मस्त लागते ती.
गोड लागतं,
गोड आहेत. गोड म्हणजे थोडी आहेत अशी.
हाईट नाही रे पुरत. वरती बघ, तुझी हाईट पुढे चल तिकडे काढ.
तुझ्यापेक्षा माझी हाईट कमी.
मस्त लागतात रे.
अरे भारी आहे. चला एवढी भेटली बोरं, मस्त लागतात पण खायला. चला इथून मस्त आहे यायला. चला इथे बाहेर आल्यानंतर इकडे रोड आहे. हे मिलिटरी ग्राउंड होतं, आम्ही इथं आलो होतो ना खेळायला, मिलिटरी ग्राउंड आलो होतो. बोरं आहेत ना बरीच आहेत, बस झाले आहेत एवढे. चला पनवेल गाडी लागली आहे, आम्हाला जायचं आहे एक स्टेशन पुढे, म्हणजे ठाण्यानंतर दिघा गाव. कोण कोण? हा मग कोण? अरे पुढे ए या, ये लवकर या. आता हे दिघा स्टेशन झालंय ना, तर खेळायला यायला पटणी ग्राउंडला यायला ना जरा बरं पडतं इथे जवळ. चला उतरलेलं आहे. अरे इकडं पण जरा 2 बॉल खेळून जाऊ. दिघा गाव ठाण्यानंतरचं स्टेशन आहे, नवीन झालंय. पटणी ग्राउंडमध्ये पब्लिक बघा किती आहे, खचाखच भरला आहे. <laughs> हा स्टेशन जवळ झालाय ना, तर इकडे खेळायला आता भरपूर सारे मंडळी येतात, भरपूर प्लेअर येतात इकडे खेळायला. तर आम्ही पण आलोय आता, जरा खेळू इकडे आणि मग जाऊ दुपारनंतर घरी. जरा आले तर जरा क्रिकेटचा एन्जॉय घेऊया. तिकडे एक मॅच तर आम्ही हारलो टुर्नामेंटची. बोलो एक मॅच खेळून घरी जाण्यापेक्षा आहे ना जरा इकडे खेळू, प्रॅक्टिस करू जरा अजून. चला खेळायला आलं ना, हे केळी वगैरे खायचे, पाणी पाणी केळीवरती पाणी नाही प्यायचं लगेच, पण हे हा नाश्ता करायचा, एनर्जी. आता बघूया कुठं कुठं लांब लांब मारतोय. कॉईन नंतर माझ्याकडे द्या.
काटाला काटाला आला काय?
कोण जिंकला? क्या बात आहे, अभिनंदन. चला आता आम्ही आमच्या आता जशा टीम पाडून खेळतोय. बाकीचे पोरं अगोदर इकडे आले होते पटणी ग्राउंडमध्ये खेळायला, तर आता आमच्या आमच्यातच खेळतो, जरा मजा येईल, जरा प्रॅक्टिस पण होईल. दोन येतात रम्या, रम्या दोन येत आहेत.
दोन गेले. ए थांब थांब.
आणि आम्ही मस्त इथे झाडाखाली बसलोय. दुपारचे 2 वाजले, फक्त नाश्ता काय नाही झाला, फक्त एक केळं खाल्लेलं आहे पाण्यावरती आहे. शेवटची मॅच आहे, फायनल आहे, फायनल खेळून जाऊ. सिरीज घेतलेली, आपसापसात आम्ही खेळत होतो सिरीज, वाडीतलीच पोरं, जरा बरं वाटलं. आता 2 वाजले, जाऊ शेवटचे फायनल खेळून. जिंकलेले की एक एक जिंकलेलं आहे दोघं जण. आता शेवटचे फायनल खेळून घरी. इथं मस्त झाडाखाली जरा सावली आहे, नाहीतर इकडचं हे बघा सगळं कडकडीत ऊन आहे एकदम. आणि इथं पाण्याची सोय आहे, पाणी लागलं की इथून घ्यायचं, 20 रुपयाला बॉटल बिसलेरी. ऊन बघा बाहेर कसलं आहे कडाक्याचं. आणि 2 वाजलेत, आमची फायनल चालू आहे आता, शेवटची मॅच, not out. आता उन्हात आहे ना उभं नाही राहत आहे, एवढं कडाक्याचं ऊन लागले. आता मैदान पण बघा थोडं खाली झाला. ओ काय काय वाईट वाईट. संध्याकाळच्या बरोबर 2:45 झालेत आणि आम्ही निघालोय, स्टेशन आलो दिघ्याला. चला मस्त खेळून झालं, सगळी पोरं, बरं वाटलं जरा संडेला आज खेळायला आलो, पण भरपूर टाईम थांबलो. चला ट्रेन पण आली इकडे. चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.